भारत माता की जय. आमचे संविधान आमचा स्वाभिमान. जय जवान भारत महान. जय जवान जय किसान. जय हिंद जय भारत. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. गणराज्य दिनाचा विजय असो. बाबासाहेबांचे योगदान भारताचे संविधान. एक दोन तीन चार भारत मातेचा जय जयकार. ज्याच्या घरी सदैव स्वच्छता, नांदेल तेथे आरोग्य संपदा. नाना प्रकारच्या जाती, नाना प्रकारचे वेश, विविधतेने नटलेला आमुचा देश. रंग भगवा त्यागाचा, मार्ग स्वीकारू स्वच्छतेचा. स्वच्छतेचे संदेश ध्यानी धरू, आरोग्य निरोगी बनवू. सारे शिकूया, देशाचा विकास करूया. मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवू छान. मुला मुलींना समान शिक्षण. स्वच्छता व शुद्ध पाणी हे आहे तंत्र, आरोग्याचा हाच खरा कानमंत्र.